पण राजा दशरथाचा बाण लागल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येतील, माझ्याकडे वेळ नाही ती कविता म्हणून. शर आला तो आला तो धावून, विवळला श्रावण बाळ. बाण लागल्यानंतर राजा दशरथाला सांग, ए आई गे दीर्घ फोडोनी आक, तो जाऊनी पडला झोक. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी अंतरित झाला रुमणी, असवे आणोनी या नयनी तो वदला हो हंत तुझ्या समयाला. काय सुंदर बोलले श्रावण बाळ. सांगतो राजा दशरथा, तुझी चुकी नाही रे, माझी चुकी, माझं प्रारब्ध तेवढं आहे. तुझ्या बाणाने माझा मृत्यू होता, त्याला तू तरी काय करणार? तू श्रावण बाळ म्हणून नाही ना मारलास मला, नाही ना? तू दुःख करू नको, माझी एवढीच विनंती आहे. माझ्या जाग्यावर तू राजा दशरथा उभा राहा, श्रावण बाळ म्हणून ही झरी घे आणि माझ्या मायबापाला पाणी दे. आलं का लक्षात? मायबाप पाणी न पिता पिता राजा आमच्या अंदाची काठी नेलीस. फक्त दोन धाम राहिले होते तीर्थयात्रेचे. किती? दोन धाम राहिले होते, बाकीचे पूर्ण झाले होते. दोन धाम पूर्ण झाल्यानंतर श्रावणाच्या अंध माता पित्याला दृष्टी येणार होती आणि त्याच्यासाठी श्रावण बाळ प्रयत्न करत होता. ज्या आई बापाने जन्म दिलाय ना त्यांना.